आज माझ्या मुलीला आर्वीला यम्मी असं काहीतरी वेगळं खायचं होतं. मग Flower Samosa बनवायचा ठरवला. दिसायला प्रचंड अवघड असणारी ही गोष्ट बनवायला अतिशय सोपी आहे. कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. काय करायचं, दोन कप मैदा घेतला मी इथे. बाकी काही वेगळं इन्ग्रेडियंट घ्यायचं नाही याच्यामध्ये, मैदाच घ्यायचा. तर दोन कप मैदा घेऊन ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये थोडं तेल जास्त घालायचं, पण आधी ओवाही घालून घ्यायचा. मी इथे एक चमचाभर ओवा घालून घेतला. ओव्याची एक छान टेस्ट येते आणि समोशामध्ये असतोच ओवा, त्यामुळे ओवा घालून घ्यायचा. नंतर ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी कलोंजी घालून घेतलेली आहे आणि कलोंजी घालून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी तेल घातलं. तेल साधारण छोटा कप असतो ना आपला, तो एक कप मी तेल घातलं, म्हणजे साधारण हे पाच मोठे चमचे तेल असेल एवढं तेल घालायचं. आणि साधं आपलं गार पाणी असतं ना, त्याच्याने हे भिजवायला घ्यायचं. पीठ कसं भज-, भिजवायचं, जेवढं घट्ट भिजवता येईल ना तेवढं आपल्याला हे के-, पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे. कलोंजी आणि ओवा घातल्यामुळे ना याचे जे दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि खायला पण त्याला टेस्ट एक छान वेगळीच येते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे कलोंजी, ओवा वगैरे सगळं घालून पीठ भिजवून घ्यायचं. घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं जेवढं आपल्याला जमेल त्याप्रमाणे. हे बघा मी इथे असं बनवते आहे ना, अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं हे पीठ. खूप वेळ लागत नाही. आता हे पीठ भिजवून झाल्यानंतर आहे ना आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. आपल्याला जोपर्यंत आता आपल्या आतलं जे तयार करायचं आहे ना सारण, तोपर्यंत रेस्ट करायला ठेवायचं हे पीठ. आता इथे मी आल्याचे चार तुकडे घेतले छोटे छोटे, लसणाच्या एक पंधरा वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मिरची घेतलेली आहे. आता ही बारीक करून घ्यायची मिक्सरमधून, पण कोथिंबीर, हां कोथिंबीर जरा जास्त घ्यायची ह्याच्यामध्ये, कारण की आपल्याला ते समोसाच्या आतमध्ये सारण असतं ना ते हिरवं असतं बघा, त्यामुळे साधारण आपला हिरवं किंवा पिवळट हिरवं असं आपल्याला सारण बन-, बनवायचं आहे. ह्याच्यामध्ये चार काळी मिरी घालून घ्यायच्या आणि चार लवंगा घालून घ्यायच्या. म्हणजे अगदी समोस्याच्या दुक म्हणजे स्वीट मार्टमध्ये मिळतो ना Samosa, अगदी तसा समोस्याची टेस्ट येते. तर आता हे बारीक करून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता मी दरदरीत बारीक करून घेतलं. अगदी ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे मी पाणी घातलं असेल, फार पाणी नाही घातलं ह्याच्यामध्ये. आता इथे बटाटा उकळून घेतलेला आहे, तो आपण कुस्करून घ्यायचा. तर तुमच्याकडे जर बटाटा स्मॅशर असेल ना तर तुम्ही बटाटा स्मॅशरने हे, अ, कुस्करून घेऊ शकता, किंवा पावभाजीचं आपण, अ, हे करतो ना स्मॅशर असतं ना, त्याच्यानेही कुस्करून घेऊ शकता. मी ते हातानेच बटाटा कुस्करून घेतलेला आहे. आता पुढचं प्रोसेस करण्यासाठी आपल्याला पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन चमचे मी इथे तेल घालून घेतलेलं आहे आणि ते गरम करून घ्यायचं. तेल कडकडीत गरम झालं ना की मग याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि आपण मिक्सरमधून जे वाटण केलेलं आहे आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर याचं ते घालून घ्यायचं. मी साधारण तीन चमचे ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. जास्त झालं तर तुम्ही पुढच्या भाजीसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता ते वाटण. नंतर याच्यामध्ये मी एक साधारण वाटीभर, अ, वाटाणे घेतले आहेत. आता मी हा फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे, तुमच्याकडे फ्रेश वाटाणा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता.
मग अर्धा चमचा हळद घालून हे जरा थोडंसं फ्राय करून घेतलं आणि फ्राय करून झाल्यानंतर आहे ना ह्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजू द्यायचं, कारण की वाटाणा हा आपला शिजलेला नाही आहे, बटाटा आपण उकड उकडून घेतलेला आहे, त्यामुळे तो ल इथे शिजवण्याची गरज फार पडणार नाही. त्यामुळे आधी वाटाणा शिजवून घ्यायचा, नाही तर तो कच्चा राहील बटाट्यामध्ये. वाटाणा शिजवून झाला ना की त्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. असं आपल्याकडे जे स्मॅशर असतं ना, पावभाजीचं स्मॅशर आहे माझ्याकडे, तर मी त्याच्याने स्मॅश करून घेतलं आहे. जर तसं नसेल जमत तर तुम्ही मिक्सरमधून एकदा फक्त थोडंसं फिरवून घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित वाटाणा स्मॅश होऊन जातो, पण थोडासा खायला पण लागला पाहिजे व्यवस्थित, त्यामुळे थोडासा तो असाच म्हणजे दरदरीतच स्मॅश करून घ्यायचा. आता उकडलेला बटाटा आहे ना आपण जो स्मॅश करून ठेवला आहे तोही याच्यामध्ये घालून घ्यायचा. ही भाजी कशी असते की असं म्हणजे प्रॉपर बटाट्याची भाजी नसते, तुम्ही बघू मा-, तुम्हाला माहिती असेल समोशामध्ये कसं ते पूर्ण सारण जे असतं ते पूर्ण स्मॅश केलेलं असतं, त्याप्रमाणेच म्हणजे थोडंसं आपल्याला वाटाणा लागला पाहिजे, थोडासा बटाटा लागला पाहिजे आणि छान टेस्ट आली पाहिजे, म्हणून तो त्या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचा. आता ह्याच्यावरती चवीप्रमाणे मी मीठ घातलं आणि व्यवस्थित सगळं हलवून घेतलं. असं दाबूनच हलवून घ्यायचं, म्हणजे छान अशी भाजी आपली सेम समोशासारखी तयार होईल, म्हणजे समोशाच्या आतमध्ये असते तशी परफेक्ट भाजी आपली तयार होऊन जाईल. आता ती थंड होईपर्यंत आपल्या इथे जे आपण मैदा भिजवून ठेवला होता, त्याचं कणिक जे मळून ठेवलं होतं ते छान भिजलेलं आहे. आता ते थोडंसं पुन्हा एकदा मळून घ्यायचं एक दहा मिनटं आणि मग याची एक लाटी काढून घ्यायची. लाटी काढून घेतली ना की ती पोलपाटावरती लाटून घ्यायची. याला बिलकुलही तेलही लावण्याची गरज पडणार नाही आहे आणि पीठही लावण्याची गरज पडणार नाही आहे. मैदा हा चिटकत नाही, त्यामुळे असंच लाटून घ्यायचं. हे बघा मी जसं लाटते ना असं हे व्यवस्थित लाटून घ्यायचं. आपल्याला जेवढं मोठं लाटता येईल ना तेवढं व्यवस्थित आपण मोठं लाटून घ्यायचं. मी थोडंसं कॅमेरा जरा लांब केला म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, त्यामुळे तर तुम्ही बघू शकता आता मी कसं हे लाटते आहे ना असं छान लाटून घ्यायचं. आता आपण जे कलोंजी आणि ओवा घातला होता ना तो बघा कसा सुरेख दिसतोय ह्याच्यावरती, अप्रतिम दिसतो, दिसायला छान वाटतो तो Samosa आणि खायलाही छान चव येते. आता हे असं लाटून झाल्यानंतर साईडचे जे कोपरे आहेत ना ते सगळे कापून घ्यायचे, आपल्याला चौकोन करून घ्यायचं आहे. आता चौकोन व्यवस्थित परफेक्ट लाटता येणार नाही म्हणून आपण हे गोल असं लाटून घेतलं. आणि काय होतं ना, आपले जसं आपण गव्हाच्या पिठाची पोळी बनवतो ना गोल एकदम, तशी ह्याची पोळी बनत नाही, कारण की मैदा आहे ना तो आपण जेवढा लाटू ना तेवढा परत तो नाही का असा आकसून येतो, त्यामुळे ती पोळी अशी व्यवस्थित बनत नाही. मग आता हे साईडचे बघा मी चारही किनारे काढून घेतलेले आहेत. हे म्हणजे आपल्याला प्रॉपर चौकोन हवा होता, असा चौकोन मी इथे कट करून घेतलेला आहे. आता ह्या चौकोनात काय करायचं, मध्ये चिरा पाडून बरोबर चार भाग करून घ्यायचे ह्याचे. आता इथे मी इकडनं उभी आणि आडवी अशी एक चीर पाडून घेते, म्हणजे आपले चार भाग तयार झाले. आता ह्याच्यातले तीन भाग मी बाजूला काढून ठेवते. म्हणजे आता आपल्याला ह्याचे सगळ्याचे Flower Samosa बनवायचा आहे ना, तर हे बनवून घ्यायचं. आता मी कसं बनवते ना तुम्ही त्याच्याकडे नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्ट कसं आपण तो तयार करतो. हे बघा ह्या थिकनेसप्रमाणे तयार करायची आपल्याला ती लाटीची पोळी जी तयार केली ना आपण ती ह्या थिकनेसप्रमाणे तयार करायची. आता हे बघा इथे वरून मी दोन्हीकडनं दुमडून घेतलं, खालूनही सेम दोन्हीकडनं दुमडून घ्यायचं असं. मग मध्ये थोडंसं दाबून घ्यायचं, निघालं नाही पाहिजे. आणि मग हे जे आहे ना हे कडा थोडंसं दाबून घेतल्यानंतर मग उलटं करायचं. हे जो प्रकार आहे ना हा उलटा करून घ्यायचा. आणि मग ह्याच्यामध्ये सामोशाची जी आपण तयार केलेली भाजी आहे त्याचा छोटीशी गोळी तयार करायची, ती मध्ये अशी ठेवायची आणि चारी बाजू पुन्हा अशा ह्याच्यावरती दुमडून घ्यायच्या. हे बघा मी जसं दाखवते ना सेम तसंच करायचं. खूप सोपं आहे, फार वेळ नाही लागत आणि सहज तुम्हीही करू शकता. म्हणजे खूप जास्त म्हणजे अवघड नाही आहे हे करणं. असं दुमडून घेतल्यानंतर चारी बाजूंनी ह्या व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे एकदम हाताने असं दाबून घ्यायचं. जर का सुटत असेल तर थोडंसं पाणी पाण्याचा हात लावा, म्हणजे व्यवस्थित ते चिटकलं जाईल. आता हे दाबून घेतल्यानंतर पुन्हा एकदा उलटं करून घ्यायचं. उलटं करून घेतल्यानंतर ह्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या आपल्याला. हे बघा आता ह्या थोडंसं चिटकलं आहे माझं, पण सहज मोकळ्या होतात पाकळ्या. हे बघा आता ही पाकळी इथे मोकळी झाली. असेच आपण चारही बाकीच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या ह्याच्यातल्या. पटकन होतं, वेळ नाही लागत आणि दिसायला खूप सुंदर दिसतं. हे बघा ही पण पाकळी कशी मोकळी झाली. अशा व्यवस्थित चारी बाजूंनी पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपलं झालं फुल तयार. <laughs> हे बघा तुम्हाला पण करायला एकदम सोपं पडेल, फार काही अवघड नाही आहे हे बनवणं. आणि पहिल्यांदा एक दोन फुलं चुकतील, दुसऱ्या तिसऱ्या वेळेला व्यवस्थित जमतील. एकदा हात बसला ना की व्यवस्थित जमतं. आता ही पाकळी काढल्यानंतर बघा असं वरती टोक आहे ना ते दाबून घ्यायचं, म्हणजे ती प्रॉपर फुलाची अशी छान पाकळी वाटते. हे बघा आहे का, सुंदर अशी पाकळी तयार झाली. आता हे उलटं केल्यानंतर तुम्हाला कळेल आपलं Flower समोसेसारखं तयार झालं. खूप दिसायला सुंदर दिसतं बघा. आता हे असेच मी सगळे करून घेते तयार. वेळ नाही लागत, पटापट होतात. एकदा हात बसला ना की पटापट होतात. पण पहिल्यांदा एक दोन वेळा चूक चुकल्यासारखं होतं की नाही का एवढं फार जमत नाही. पण हे बघा आता कशा पटापट जमायला लागल्या. अशा पद्धतीने मी सगळ्या Flower समोसेचं म्हणजे सगळ्या पिठाच्या Flower समोसे तयार करून घेतले. हे बघा साधारण एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मी सगळं तयार करून घेतलं. आता तेल गरम करायचं, पण तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं, मीडियम गरम करायचं, नाहीतर मग तेलात तो Samosa टाकला टाकलाच फुटेल आणि काळा पण पडेल, म्हणजे शिजणार नाही व्यवस्थित. आपल्याला मीडियम तेल गरम करून घ्यायचं, कारण की आपल्याला जे आपण मैदा वापरलेला आहे ना तो खुसखुशीत झाला पाहिजे, म्हणून ते मीडियम तेलावरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे. साधारण एक मीडियम गॅस ठेवायचा आणि एक साधारण पाच मिनटं घड्याळाच्या का काट्याप्रमाणे तुम्हाला तळून घ्यायचं आहे. दोन्ही आधी लगेच उलटायचं नाही, एक दोन मिनटं या एका साईडनी तळून घ्यायचं, नंतर मग दोन मिनटं एका साईडनी तळून झाल्यानंतर मग दुसऱ्या साईडनी पलटून दुसऱ्या साईडनी पण तळून घ्यायचं.
आणि एक दोन तीन वेळा तरी पलटून पलटून घ्यायचे हे समोसे, म्हणजे कसं दोन्ही बाजूनी व्यवस्थित खुसखुशीत असे फ्राय होतात. आणि हे तेलकट होत नाहीत बरं का, म्हणजे असं तुम्हाला वाटेल की खूप तेलकट होतात, हाताला तेल लागतं, बिलकुलही तेलकट होत नाहीत. मी तर हे म्हणजे किचन पेपरवरती पण नाही ठेवले तरी ह्याचं तेल असं काही बिलकुलही असं लागलं नाही खूप जास्त असं. तुम्ही एकदा करून बघा, तेलकट नाही होत हे. आणि बघा आता मी हे तळून झालेले आहेत, काढून घेतले. खूप छान फुलं तयार होतात. मी सगळे समोसे हे असे तळून घेतले. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगा, एक कमेंट नक्की करा, मला आवडेल तुमची कमेंट आली तर. आणि तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर शेअरही करा तुमच्या फ्रेंड्सना. आणि अशा रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.